खिरेश्वर या ठिकाणी आलतो. आपल्या पाठीमागं आहे तो लेणी आहे. लेणी पाहू शकता आपण. खिरेश्वर या ठिकाणी बॅक साईडला तुम्हाला लेणी पाहायला मिळेल. ही आहे लेणी, पाहू शकता आपण. खिरेश्वर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. कधी लेणी पाहिली आहे का? ही लेणी खूप छान लेणी आहे. दगडामध्ये कोरलेली ही लेणी आहे, पाहू शकता आपण. इथं आजच जनेलिया आणि रितेश देशमुख यांची शूटिंग झाली ह्याच लेणीमध्ये. आज शूटिंग झाली ह्याच लेणींमध्ये, पाहू शकता आपण ही लेणी. अभिनेता रितेश देशमुख यांची शूटिंग झालेली ही लेणी. या ठिकाणी पिक्चरची शूटिंग झाली आज. खूप छान लेणी आहे.
ये देख लीजिए मैडम.
ही शूटिंग झालेले काल रात्री शूटिंग झालेली.